1000 उमेदवार मैदानात नाही. मनोज जरांगेंनी लोकसभेचा रस्ता भाजपला मोकळा करून दिला. लोकसभा जाऊ द्या, विधानसभेला पाहू. मनोज जरांगेंनी यू टर्न का घेतला? जरांगेंच्या डोक्यात वेगळा प्लॅन. लोकसभा सोडून विधानसभेला डोकं का लावायचं? 1000 नाही, एक उमेदवार द्यायचं ठरलं होतं. अचानक जरांगेंनी डाव का पलटला?
कोणाच्या प्रचाराला जायचं नाही आपण. आजचा निर्णय आपला कोणचा आहे माहिती आहे का? कोणाच्याही सभेला जायचं नाही.
नेमकं घडलंय काय? मनोज जरांगे पाटलांची डोकेदुखी सरकारच्या मागे कालही होती, आजही आहे, पण उद्या राहणार की नाही हा प्रश्न निर्माण झाला. लोकसभेच्या रिंगणामध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून 1000 उमेदवार उभे करायचे. ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवरती त्यामुळे निवडणुका झाल्या असत्या आणि एकंदरीतच महाराष्ट्रातील चित्र बदललं असतं. परंतु मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा 1000 उमेदवार उभं करण्यापेक्षा एकाच उमेदवाराला उभं करा, आपली मतं वाया का जाऊ द्यायची असं स्टेटमेंट केलं आणि त्यानंतर 1000 नाही तर एका लोकसभा मतदारसंघातून मराठ्यांचा एक उमेदवार उभा असेल असं ठरलं होतं. परंतु पुढे जाऊन मनोज जरांगे पाटलांनी ही भूमिका बदलली. आता मनोज जरांगे पाटलांनी भूमिका घेतलेली आहे की आता कोणत्याही पक्षाचा असो, मग तो भाजपचा असो, राष्ट्रवादीचा असो किंवा काँग्रेसचा असो, जो बॉन्ड पेपरवर लिहून देईल की मी पुढे जाऊन मराठा आरक्षणाला पाठिंबा देईल किंवा मराठ्यांना पाठिंबा देईल, अशांच्याच मागं मराठा समाजानं उभं राहायचंय. परंतु पुढे जाता जाता मनोज जरांगे पाटलांनी आणखी एक पायखुटी सरकारसमोर घातलीच, ती म्हणजे अशी की एकाही मराठ्यानं एकाही नेत्याच्या सभेला जायचं नाही असं सांगत मराठ्यांना पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांनी निवडणुकाच्या निमित्तानं जागा करून दिलाय. पण उरला सुरलेला प्रश्न तोच की 1000 उमेदवार रिंगणात उतरणार होते, त्याचं काय झालं? बरं, हसू करून घ्यायचं नव्हतं म्हणून एक उमेदवार उभा करणार होते, त्याचं काय झालं? अचानक लोकसभेवरून गणित विधानसभेवरती का गेली, अशी अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये आजही पडलेले आहेत. मनोज जरांगे पाटील हे त्यांची भूमिका बदलत का राहतात? मनोज जरांगे पाटलांनी सुरू केलेलं आंदोलन पहिल्यांदा वेगळ्या दिशेने होतं, आता मनोज जरांगेंचं आंदोलन दुसऱ्या दिशेने गेलंय. मनोज जरांगे यांची मानगुटी सध्या सरकारच्या हातात आहे, कारण त्यांच्या मागे SIT चौकशी लागली. कर नाही त्याला डरही नसला पाहिजे. पण मनोज जरांगे पाटील यांनी जर अशाच त्यांच्या भूमिका बदलल्या तर येत्या काळामध्ये मनोज जरांगेंवरचा विश्वास लोकांचा उडून जाईल. परंतु यामागे सुद्धा आणखी जर काही मास्टर प्लॅन असेल तर तेही सांगता येत नाही. पण एकंदरीत मनोज जरांगे पाटलांनी साधारणतः मराठा किंवा स्वतः लोकसभेच्या रिंगणामध्ये नसणारे आणि त्यातून आता काढता पाय घेतलेला दिसून येतोय. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेच्या रिंगणात उतरायला हवं होतं का? कमेंट करा. आणखी एक मोठी अपडेट समोर आली, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांची भेट.
मराठा आंदोलनाचा विषय सुरू झाला त्या दिवसापासूनच मनोज जरांगेंना प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा दिला होता. आतापर्यंत मनोज जरांगेंना ज्या नेत्यांनी पाठिंबा दिला वेळेनुसार तो पाठिंबा काढून घेतला, परंतु प्रकाश आंबेडकर आजही मनोज जरांगेंसोबत ठामपणे उभे आहेत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जर युती झाली तर 2019 प्रमाणे 2024 ला सुद्धा महायुती किंवा महाविकास आघाडी दोघांपैकी एकाला फटका बसणार हे निश्चित आहे. परंतु आता प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात नेमकं काय ठरलंय त्यावरच पुढचं सगळं गणित अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतंय, मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेच्या रिंगणात उतरायला हवं होतं की रिंगणातून मागे फिरणं हेच योग्य होतं? कमेंट करायला विसरू नका. जय महाराष्ट्र पब्लिक.